नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांचे जुनी पेन्शनच्या प्रमुख मागणीकरिता एक दिवसीय धरणे आंदोलन, विभागीय कार्यालयावर कर्मचाऱ्यांची धडक याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांचे या जुन्या पेन्शनच्या प्रमुख मागणीकरिता एक दिवसीय धरणे आंदोलन कशा पद्धतीने या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांचे जुनी पेन्शनच्या प्रमुख मागणीकरिता एक दिवसीय धरणे आंदोलन, विभागीय कार्यालयावर कर्मचाऱ्यांची धडक. बघा काय आहे, State Employee Old Pension Scheme demand one day strike. राज्यातील कर्मचाऱ्यांचे जुनी पेन्शनच्या या प्रमुख मागणीकरिता एक दिवसीय धरणे आंदोलनाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. सदर आंदोलन जे आहे ते महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना मार्फत या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. सन 1982 ते 84ची जुनी पेन्शन सर्व विभागातील कर्मचाऱ्यांना लागू करणे व आपल्या हक्काच्या मागणीसाठी एक दिवसीय धरणे आंदोलनाकरिता सर्व विभागातील कर्मचारी बंधू व भगिनी यांनी एक दिवसाची रजा घेऊन एक दिवसीय धरणे आंदोलनात मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे, तर छत्रपती संभाजीनगर विभागातील सर्व जिल्ह्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी जुनी पेन्शन या ठिकाणी जुनी पेन्शन समन्वयक समितीच्या वतीने या ठिकाणी आवाहन करण्यात येत आहे. मागील अनेक वर्षापासून दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी व त्यानंतर शासन सेवेत नियुक्त कर्मचाऱ्यांना मनासे अधि 1982 व 1984 या अंतर्गत जुनी पेन्शन योजना या ठिकाणी पूर्ववत लागू करण्याची मागणी ही संघटनेद्वारे विविध आंदोलने करून केली जात आहे. मागील वर्षी नागपूर येथील राज्य विधिमंडळ हिवाळी अधिवेशन दिनांक 27/12/2022 रोजी 1.5 लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांनी पेन्शन संकल्प यात्रा काढून राज्य शासनाच्या या जुनी पेन्शन विषयक नकारात्मक धोरणाचा निषेध केला होता. बघा पुढे, त्यानंतरच्या काळामध्ये मार्च 2023 मध्ये राज्यातील 17 लाख कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप करून जुनी पेन्शनची मागणी केली होती.
त्यावेळी शासनाने जुनी पेन्शन लागू करण्यासाठी समिती देखील स्थापन करून 3 महिन्यात निर्णय घेऊ असे आश्वासन केले होते. नुकतेच दिनांक 12 डिसेंबर 2023ला नागपूर येथे विधान भवनावर 3 लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत पेन्शन जनक्रांती महामोर्चा काढण्यात आला. त्यावेळी जुन्या पेन्शन समितीचा जो अहवाल आहे तो अहवाल या ठिकाणी प्राप्त झाला असून जुनी पेन्शन लागू करण्याचा पुढील आर्थिक अधिवेशनात या ठिकाणी निर्णय घेऊ असे आश्वासित केले होते. जुन्या पेन्शनच्या या समिती शिफारसीनुसार जीपीएस नावाची नवीन पेन्शन योजना समितीने प्रस्तावित केली आहे आणि सदर योजनेचे जे स्वरूप आहे ते राष्ट्रीय पेन्शन योजनासारखेच फसवे असल्याचे प्रथम दर्शनी लक्षात येत असून त्यामुळे राज्यातील सर्व DCPS, NPS धारक यांचा निषेध करीत आहेत. जुनी पेन्शन योजना पूर्व लागू करण्याचा निर्णय न घेता शासन हे वारंवार DCPS, NPS व आता जीपीएस सारख्या फसव्या योजना संबंधित कर्मचाऱ्यांना विचारात न घेता त्यांच्यावर या ठिकाणी लादत आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये शासन धोरणाविषयक प्रचंड या ठिकाणी रोष निर्माण झाला आहे. राज्यात जुनी पेन्शन योजना बंद करून 18 वर्षाहून अधिक कालखंड झाला असून आता अनेक कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत, तरी काही सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावरती आहेत. अशा वेळी शासनाची DCPS व NPS योजना पेन्शन विषयक लाभ देण्यासाठी पूर्ण अपयशी झाली आहे आणि त्यातूनच या नवीन जीपीएस योजनेवर कर्मचारी विश्वास ठेवण्यास तयार नाहीत. तरी कर्मचाऱ्यांचे हित या ठिकाणी लक्षात घेता राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी आणि या प्रमुख मागणीकरिता दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी वार शनिवार दुपारी 2 ते 5 वाजेपर्यंत विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. बघा, सर्वांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. चलो नाशिक, चलो नाशिक, चलो नाशिक, एकच मिशन, जुनी पेन्शन, एक दिवसीय धरणे आंदोलन. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.